Karkamb मध्ये शांततेत 64% मतदान. पंढरपूर तालुक्यातील माढा विधानसभा मतदारसंघातील करकंबमध्ये लोकसभेसाठी 16 मतदान केंद्रावरती एकूण 14,303 एवढे मतदान आहे. सकाळी मतदारांनी तुरळक हजेरी लावल्याने 11 वाजेपर्यंत केवळ 15% एवढे मतदान झाले होते. आज दिवसभर उन्हाचा पारा वाढलेला होता, त्यामुळे मतदारांची घामाने आंघोळ होत होती. परिणामी अनेक मतदारांनी उन्हाच्या तीव्रतेमुळे भर दुपारी मतदान करणे टाळून दुपारनंतर मतदारांनी मतदान केंद्रावरती गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. अनेक केंद्रावरती मतदारांच्या मतदानासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. माढा लोकसभेसाठी करकंब गावामध्ये 16 मतदान केंद्रामध्ये एकूण 14,303 मतांपैकी 9,245 एवढे मतदान झालेले आहे. झालेल्या मतदानाची एकूण टक्केवारी ही 64.63 एवढे आहे. पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शांततेत मतदान केंद्रावरती मतदान पार पडले. करकंबमधील बूथवाईज झालेले मतदान. बूथ नंबर 193, एकूण मतदान 996, झालेले मतदान 594. बूथ नंबर 194, एकूण मतदान 412, झालेले मतदान 281. बूथ नंबर 195, झालेले एकूण मतदान 1238, झालेले मतदान 813. बूथ नंबर 196, एकूण मतदान 1269, झालेले मतदान 836. बूथ नंबर 197, एकूण मतदान 666, झालेले मतदान 401. बूथ नंबर 198, एकूण मतदान 871, झालेले मतदान 503. बूथ नंबर 199, एकूण मतदान 673, झालेले मतदान 432. बूथ नंबर 200, एकूण मतदान 622, झालेले मतदान 382. बूथ नंबर 201, एकूण मतदान 1298, झालेले मतदान 885. बूथ नंबर 202, एकूण मतदान 1012, झालेले मतदान 697. बूथ नंबर 203, एकूण मतदान 605, झालेले मतदान 421. बूथ नंबर 204, एकूण मतदान 1331, झालेले मतदान 815. बूथ नंबर 205, एकूण मतदान 700, झालेले मतदान 498. बूथ नंबर 206, एकूण मतदान 665, झालेले मतदान 429. बूथ नंबर 207, एकूण मतदान 819, झालेले मतदान 529. बूथ नंबर 208, एकूण मतदान 1126, झालेले मतदान 729. एकूण मतदान 14,303, झालेले मतदान 9245, एकूण टक्केवारी 64.63 एवढे मतदान करकंबमध्ये झाले आहे.